पहिल्या दिवशी राजदरबारी आला वंशाला असा ग तरी बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो पासून ते बाराव्या दिवशी बोलवा माळी केली आरास लावून केळी नाव शिवाजी ऐका मंडळी जो बाळा जो जो रे जो असे पाळण्याचे स्वर जय गणेश प्रांगण येथे पारंपरिक वेशातील महिलांच्या उपस्थितीत निनादले. जय भवानी जय शिवाजीच्या जयघोषात फुलांनी सजवलेल्या पाळण्यात शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात पार पडला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे शिवजयंतीनिमित्त आयोजित शिवमहोत्सव कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिरासमोरील जय गणेश प्रांगण येथे आयोजित करण्यात आला होता. उत्सवाचं आयोजन सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, सौरभ रायकर, यतीन रासने, मंगेश सूर्यवंशी, अमोल चव्हाण, सचिन आखाडे, तुषार रायकर यासह मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी केलं. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापासून पारंपरिक वेशात हातात भगवे झेंडे घेऊन महिला जय गणेश प्रांगण येथे छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत आल्या. त्यानंतर बाळ शिवरायांचा पाळणा म्हणत महिलांनी शिवजन्मोत्सव साजरा केला. तसेच यावेळी महिलांनी पोवाडा सादरीकरण देखील केलं. चार दिवसीय महोत्सवात शिवव्याख्याते प्राध्यापक नितीन बानुगडे पाटील यांचं व्याख्यान, मंदार परळीकर यांचा अमर आग सांगीतिक कार्यक्रम, लेखन कीर्तन पुरी लेखन लेखक केतन पुरी यांचं व्याख्यान आणि मयूर थिएटर्स निर्मित नितीन सूर्याजीराव मोरे प्रस्तुत शिवराज्याभिषेक सोहळा या पन्नास कलाकारांसहित भव्य नाटक आयोजित करण्यात आलं होतं. पुणेकरांनी मोठ्या संख्येनं या महोत्सवात सहभाग घेतला. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.